मिरजला शासन नियुक्त सहाय्यक आयुक्त नेमण्याची मागणी. मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी आयुक्तांची घेतली भेट, नागरी समस्यांवर सखोल चर्चा. मिरज शहराची लोकसंख्या सांगली इतकीच असूनही येथे अतिक्रमण, आरोग्य समस्या तसेच इतर नागरी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालले आहेत. या प्रश्नांचे योग्य व्यवस्थापन व्हावे यासाठी सहाय्यक आयुक्त पद अत्यंत महत्त्वाचे असते. मात्र सध्या प्रशासकीय सोयीसाठी एका लिपिकाकडे प्रभारी सहाय्यक आयुक्त पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्या अधिकाऱ्याला आवश्यक निर्णय घेण्याचे अधिकार नसल्यामुळे मिरजमधील नागरी सुविधा कोलमडल्या आहेत. यामुळे मिरज विभागीय कार्यालयात शासन नियुक्त सहाय्यक आयुक्त तातडीने नेमावा तसेच शहराला पूर्णवेळ अतिरिक्त आयुक्त द्यावा अशी आग्रही मागणी मिरज सुधार समितीच्या शिष्टमंडळाने मंगळवारी आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे केली. यावेळी ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, झहीर मुजावर, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, रामलिंग गुगरी, दिनेश तामगावे, अभिजित दानेकर, वसीम सय्यद आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील रखडलेली विकासकामे, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, शाहू चौक ते पोलीस स्टेशन, अब्दुल करीम खाँ चौक ते पोलीस स्टेशन, गांधी चौक ते महाराणा प्रताप चौक आणि किसान चौक ते शास्त्री चौक या रस्त्याचे रुंदीकरण तसेच रस्त्यामध्ये होणारा भ्रष्टाचार रोखण्यासाठी रोड रजिस्टर ठेवण्याची मागणी करण्यात आली. भटकी कुत्री, मिरज कार्यालयाचे नूतनीकरण तसेच शहरातील अतिक्रमणाचा वाढता प्रश्न यावरही चर्चा झाली. यासोबतच अतिक्रमणासाठी स्वतंत्र अधिकारी, पूर्णवेळ आरोग्य अधिकारी नेमावा, उपायुक्तांना धोरणात्मक निर्णय घेण्याचे अधिकार द्यावेत अशी मागणीही करण्यात आली. मिरजकरांच्या दीर्घकालीन प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांची नेमणूक करणे व प्रशासनाची जबाबदारी निश्चित करणे अत्यावश्यक असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
आज मिरज सुधार समितीच्या वतीने अ, नवीन आयुक्त अ, सत्यम गांधी सरांची भेट घेण्यात आली. मिरजेचा आरोग्याचा प्रश्न म्हणजे पूर्ण वेळ आरोग्य अधिकारी द्या आणि पदोन्नतीवर जे आपल्याकडे अधिकारी आलेले आहेत ते वर्षानुवर्षे तिथेच काम केल्यामुळे राजकीय दबावाखाली काम करतात. तर शासनाकडनं आलेले जर सहाय्यक आयुक्त मिरजेला लाभले तर त्यांना पूर्णपणे मोकळीकने काम करता येईल आणि जे काही आयुक्त साहेब येतात त्यांनी आठवड्यातून एकदा यावं आणि मिरजेला पूर्ण वेळ अधिकारी द्यावेत, अतिरिक्त आयुक्त द्यावेत अशी मागणी सुधार समितीकडनं करण्यात आलेली आहे.